कालच्या घटनेनंतर हे अशा पद्धतीने एकतर सिंकहोलचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. अशा पद्धतीची सिंकहोल इतर शहरामध्ये इतर ठिकाणी निर्माण होऊ शकतात का? होत असतील तर त्याच्यातले धोके आपण आधीच ओळखले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीचा प्रतिसाद, म्हणजे अशी एखादी घटना घडल्यानंतर सुद्धा तुम्ही फारसं आश्चर्यचकित वाटून घेऊ नका. आधी तुम्हाला कळलं पाहिजे की तो रस्ता कुठला आहे, तो महानगरपालिकेचा आहे की नाही, सरकारी हद्दीतला आहे की नाही, आणि जर नसेल तर तुम्ही काहीच प्रश्न विचारू नका. अशा पद्धतीचं जे एक उत्तर दिलं जात आहे त्याच्याबद्दल खरोखर विचार करण्याची वेळ आहे. रस्त्यावरच्या खड्ड्यामुळं तुम्हाला मला होणारा त्रास हा काही नवीन नाहीये, पण काल पुण्यामध्ये एक अजबच घटना घडली जी सगळ्यांना चकित करणारी आहे. एक अख्खाच्या अख्खा ट्रक जमिनीमध्ये खड्ड्यात गाडला गेला. घटना जरी चकित करणारी असली तरी त्यावरचा सरकारी पक्षाचा प्रतिसाद मात्र अजिबातच चकित करणारा नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की हे एक प्रकारे फेक नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे पुण्याच्या खड्ड्यांबद्दल आणि ही घटना रस्त्यावरती घडलेली नाहीये तर ती सिटी पोस्टच्या आवारामध्ये घडलेली आहे. तिथं एक जुनी विहीर होती आणि त्याच्यामुळं कदाचित हा खड्डा जो आहे तो पडलेला आहे. म्हणजे सिटी पोस्ट हे पण काही खाजगी इमारत नाहीये, ती खरं तर सरकारीच इमारत आहे. तिथं सुद्धा लोक ये जा करत असतात, तिथं सुद्धा काही कर्मचारी काम करत असतील, तिथल्या सुद्धा नागरिकांचे जीव धोक्यात येत असतील जर तुम्ही नीट तिथं काम केलं नसेल तर. पण या सगळ्या घटनेवरून पुण्याच्या खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवरती येऊ नये यासाठी मात्र तातडीची स्पष्टीकरण येऊ लागली आणि जणू काही पुढच्या वेळी जर असा तुम्ही एखादा ट्रक खड्ड्यात पडताना बघितला तर अजिबात दचकायचं नाही, अजिबात चकित व्हायचं नाही. सगळ्यात पहिल्यांदा बघायचं की तो रस्ता महानगरपालिकेच्या हद्दीतला आहे का की खाजगी आहे. खाजगी असेल तर सरकारला प्रश्न अजिबात विचारायचे नाहीत. अख्खाच्या अख्खा ट्रक पडला म्हणून काय झालं, अशी जणू काही व्यवस्था आपल्याला उत्तर देते आहे. आणि म्हणून या सगळ्याबद्दल काही बेसिक प्रश्नांचा विचार करण्याची गरज आहे. मुळामध्ये काल काय घडलं तर संध्याकाळी चारच्या सुमारास एक ट्रक, आणि नशीब की तो ट्रक सुद्धा पुणे महानगरपालिकेचाच होता, कुठल्या खाजगी व्यक्तीचा नव्हता. तो चार वाजता येत असताना एका खड्ड्यामध्ये अचानकपणे पूर्णपणे जमीनदोस्त झाला आणि हा खड्डा इतका मोठा पडला की त्या खड्ड्यामध्ये हा ट्रक अक्षरशः पूर्णपणे दिसेनासा झालेला होता. आता जी बातमी येते त्याच्यानुसार या ट्रक सोबतच आणखीन दोन मोटरसायकल सुद्धा त्या खड्ड्यात पडल्या. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. ट्रकचा चालक सुद्धा वेळीच बाहेर पडण्यामध्ये त्याला यश आलं आणि त्यामुळं जीवितहानी या सगळ्या प्रकरणामध्ये झाली नाही. जिथं हा खड्डा पडलाय ती जागा आहे पुण्यातल्या सिटी पोस्टाच्या आवाराची. तिथं जवळच समाधान चौक आहे, बुधवार पेठेमध्ये लक्ष्मी रोडचा जो रस्ता आहे तिथं ही जागा असल्याचं सांगितलं जात आहे. आता ठीक आहे की पुणे महानगरपालिकेच्या रस्त्यावरचा किंवा एखाद्या मेन रस्त्यावरती ही घटना घडलेली नाहीये, पण म्हणून या घटनेचं गांभीर्य कमी होतं का? एकतर जिथं ही घटना घडली ती इमारत आहे सिटी पोस्टाच्या कार्यालयाची, म्हणजे ती सुद्धा एक सरकारीच जमीन आहे, सरकारीच कार्यालय आहे. तिथं जर अशा पद्धतीनं एखाद्या जुन्या इमारतीच्या ठिकाणी एखादी काही समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे विहीर असेल तर ती बुजवताना योग्य काळजी घेतली गेली होती का? केवळ एक डांबरी रस्ता त्याच्यावरती आवरण करून त्याच्यावरती पेवर ब्लॉक टाकण्याचं काम होत असेल तर तो सुद्धा लोकांच्या जीवाशी खेळ नाहीये का? सिटी पोस्टामध्ये सुद्धा कर्मचारी काम करत असतील, त्यांच्यासुद्धा फोर व्हीलर्स तिथं येत असतील. याच्या आधी फोर व्हीलर्स तिथं येऊन गेल्या होत्या, पण नशिबानं ती घटना घडलेली नव्हती. ड्रेनेज क्लिनिंगसाठी हा ट्रक तिथं आलेला होता असं सांगितलं जातंय. आता हे अशा पद्धतीचं ड्रेनेज क्लिनिंग काही पहिल्यांदाच झालेलं होतं का? त्याच्या आधी ट्रक तिथं आलेच नव्हते का? या सुद्धा सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळणं आवश्यक आहे. संध्याकाळी चार वाजता ही घटना घडली आणि त्याच्यानंतर तो ट्रक बाहेर काढायला जवळपास रात्रीचे आठ वाजलेले होते. साडेतीन ते चार तासांनी हा ट्रक बाहेर काढण्यामध्ये यश आलं. ती सिटी पोस्टाची जी इमारत आहे ती बरीच जुनी, म्हणजे साधारणपणे एकोणीसशे पंचवीसची असल्याचं सांगितलं जात आहे. आणि सिंक होल नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे अचानकपणे जमिनीमधलं आतमधून जी झीज होते जमिनीची, त्याच्यामुळं हा इतका मोठा खड्डा पडतो. विदेशामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे खड्डे मोठ्या प्रमाणामध्ये पडल्याचं आपण बघितलेलं आहे. अगदी दोन तीन वर्षांपूर्वी एक याच्यावरती सिंक होल नावाचा एक चित्रपट सुद्धा आलेला होता. पण मुद्दा तो नाहीये. सिंक होल कशामुळे पडतं, त्याची कारणं काय आहेत, याचं एक सायंटिफिक जी माहिती उपलब्ध आहे ती मी तुम्हाला सांगतोच. पण आपण याचा विचार केला पाहिजे की पुण्यासारख्या ठिकाणी जर हे सिंक होल अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणात पडत असेल तर त्याची कारणं काय आहेत, ती कारणं आपण शोधली पाहिजेत आणि वर्दळीच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी पुन्हा असा प्रकार घडू नये याच्यासाठी आपण काहीतरी करण्याची आणि ते देखील तातडीनं करण्याची गरज आहे. त्यामुळं ट्रक पडला तर तो रस्त्यावरती नाही पडला, तो प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहे कुठंतरी, त्याच्यावरून फेक नॅरेटिव्ह करू नका असं म्हणत बसण्यापेक्षा त्याची कारणं शोधण्याची तातडीनं गरज आहे. आता सिंकहोल हा काय प्रकार असतो तर त्याच्याबद्दल जी नॅशनल जिओग्राफिकची एक वेबसाईट आहे जिओलॉजीची, त्याच्यावरनं जी माहिती मिळाली त्याच्यानुसार a sinkhole is a hole in the ground that forms when water dissolves surface rock. Often this surface rock is limestone which is easily eroded or worn away by the movement of water. म्हणजे जमिनीतलं जे पाणी असतं त्या पाण्यामुळं अनेकदा दगडाची झीज होते आणि त्याच्यामुळं हे अशा पद्धतीचं सिंक होल जे आहे ते पडत असतं. आता हे सिंकहोल नेमकं कशामुळे पडतं तर त्याच्याबद्दलची सायंटिफिक माहिती जी उपलब्ध आहे, a sinkhole is a hole in the ground that forms when water dissolve surface rock. Often this surface rock is limestone which is easily eroded or worn away by the movement of water. आणि किती ते खोल असतं तर कधी कधी पन्नास मीटर असतं, कधी एकशे पासष्ट मीटर डीपसुद्धा जाऊ शकतं. आणि water can drain through a sinkhole into an underground channel or a cave. When mud or debris plunges one of these underground caves, it fills with water to become a lake or a pond.
सोबतच कधी कधी बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनमुळं, इतर कामामुळं सुद्धा हे सिंकहोल पडू शकतं, अशी सायंटिफिक माहिती उपलब्ध आहे. आता रस्त्यावरचा जो खड्डा असतो तो एक्सटर्नल इरोजन असतं आणि इंटरनल इरोजन म्हणजे काय असतं, तर जेव्हा ही झीज पृष्ठभागावरती न होता आतल्या आत जमिनीमध्ये होते, म्हणजे काही ना काही कारणानं त्यातला आतमधलीच माती दगड वाहून गेला की त्याला आपण सिंकहोल म्हणतो. आणि असाच खड्डा एकदा पडला आणि त्याच्यावरती इतकं मोठं वजन, ट्रक एवढं मोठं आलं की मग हा अशा पद्धतीचा खड्डा पडतो. आता अनेकदा जी मोठमोठी खोल गटारं असतील किंवा मोठमोठं सांडपाणी वाहून नेणारे पाईप असतील त्यांची जर नीट देखभाल होत नसेल किंवा बांधकाम करताना त्याला काही डॅमेज झाला असेल आणि त्यातून पाण्यासोबतच आजूबाजूची माती किंवा वाळू वाहून जायला सुरुवात होते आणि अशा प्रक्रिया खूप वेळ चालू राहिल्या की त्याच्यातून हा अशा पद्धतीचा एक मोठा खडक जो आहे खड्डा निर्माण होतो. जमिनीच्या आत चुनखडक असेल तर ही ॲसिडिक प्रक्रिया जी आहे ती जास्त विरघळण्याची मोठ्या प्रमाणामध्ये होत असते, अशी देखील माहिती आहे. त्यामुळं ही झाली सायंटिफिक माहिती सिंकहोल कशामुळे तयार होतं याच्याबद्दलची. आता पुण्यामध्ये ज्या ठिकाणी मेट्रोचं काम चालू आहे, पण म्हणून मेट्रोच्या कामामुळं हा इतका मोठा खड्डा पडला असेलच असं सुद्धा नाहीये, कारण मेट्रोचं बांधकाम जे आहे ते खूप खोलवर सुद्धा होत असतं आणि दिल्लीसारख्या शहरामध्ये इतकी मोठी अंडरग्राऊंड मेट्रो बांधलेली आहे, तिथं अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या नव्हत्या. त्यामुळं केवळ मेट्रोच्या कामामुळं असेल ही सुद्धा भीती आपण काढून टाकली पाहिजे. पण याची कारणं नेमकी सायंटिफिक काय आहेत आणि जर तिथं जुनी विहीर होती असं म्हणणं आहे, म्हणजे पुणे पोलीस आयुक्त त्यांचं या सगळ्या घटनेबद्दलचं म्हणणं काय आहे ते पण आधी ऐका आणि मग आपण त्याच्याबद्दल बोलू.
पोस्टाच्या प्रांगणामध्ये जो काही जो प्रांगण होतं त्याच्यामध्ये पूर्वीचे जुन्या काळची विहीर होती आणि ती विहिरीमधलं विहिरीवर पेवर ब्लॉक होता आणि ते पेवर ब्लॉक खचल्यामुळं त्या ठिकाणी आज ड्रेनेज करता साफसफाई करता महापालिकेची गाडी आलेली होती आणि ती गाडी रिव्हर्स करताना जे आहे ते मागच्या चाकाचं वजन जास्त होतं, त्याच्यामध्ये पाणी जास्त होतं आणि त्या विहिरीच्या वरचा स्लॅब जो आहे तो कमकुवत होता आणि त्याच्यामुळे ते विहिरीच्या याच्यातला भाग ढासळला आणि त्याच्यामध्ये ही गाडी त्याच्यामध्ये गेलेली आहे. जे सगळीकडे जे सांगितलं जातं आहे की रस्ता खचला, रस्ता खचला, रस्ता आणि ह्या प्रांगणाचा कुठलाही संबंध नाही, महापालिकेचा कुठलाही रस्ता हा खचलेला नाही.
आपल्या मॅपिंगमध्ये विहीर दिसते का? विहीर आहे का? तुम्ही ठामपणे सांगू शकता का विहीर होती?
आता याच्यामध्ये जे आहे की प्राथमिक जो अंदाज आहे आणि त्याचा जर हे बघितलं तर ते सर्क्युलर आहे, गोलाकार आकार आहे आणि त्या विहिरीचे तसे त्याच्यामध्ये अवशेष दिसत आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी पूर्वीची विहीर असावी. अधिक आणखी सखोल चौकशी करून त्याची कारणमीमांसा देखील केली जाईल.
तर अशा पद्धतीनं तिथे एक जुनी विहीर असण्याची शक्यता सांगितली जाते आणि त्यामुळं हा इतका मोठा ट्रक त्या वजनाचा तिथं आला आणि त्याच्यानंतर हा खड्डा पडला. पण म्हणून या सगळ्या घटनेवरून पुण्याच्या खड्ड्यांचा जो प्रश्न चर्चेला जातोय त्याच्याबद्दल लगेच हे फेक नॅरेटिव्ह आहे हे सांगण्याचा प्रयत्न सुरू झाला. पण अवघ्या चोवीस तासामध्ये त्याला उत्तर देणारी एक घटना घडली आहे, कारण पुण्यातल्या खड्ड्यांचा हा प्रश्न अगदी थेट राष्ट्रपती कार्यालयापर्यंत पोहोचलेला आहे. पुणे पोलीस पुणे पोलिसांनी पुण्याच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र आहे तेरा तारखेचं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय की मी तुम्हाला ते पत्र वाचून दाखवतो आणि त्याच्यातनं तुम्हाला कळेल की नुकत्याच राष्ट्रपती पुणे दौऱ्यावरती आलेल्या होत्या आणि त्या या सगळ्या मार्गावरती असलेल्या खड्ड्यांमुळं कशा नाराज आहेत हे दिसतंय. म्हणजे जर कालच्या घटनेवरून पुण्यातल्या खड्ड्यांबद्दल फेक नॅरेटिव्ह पसरवलं जातंय असं वाटत असेल तर हे राष्ट्रपती कार्यालयाला जी नाराजी वाटली खड्ड्यांबद्दल पुण्याच्या, त्याच्याबद्दल सरकारनं तातडीनं त्यांना कळवलं पाहिजे राष्ट्रपतींना की हे तुमची जी नाराजी आहे खड्ड्यांबद्दलची ती पूर्णपणे फेक नॅरेटिव्हच्या आधारावरती आहे. हे पुण्यातले खड्डे म्हणजे पूर्णपणे फेक नॅरेटिव्ह आहे, हे आता राष्ट्रपतींना कोणीतरी मग पत्र लिहून कळवलं पाहिजे असंच म्हणायला हवं. काय आहे ते पुणे पोलिसांचं पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. माननीय पंतप्रधान महोदय यांचा सत्तावीस सप्टेंबर रोजी पुणे दौऱ्याच्या अनुषंगानं माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांची अकरा सप्टेंबर रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती. दिनांक बारा सप्टेंबर रोजी विभागीय आयुक्त कार्यालय येथे माननीय पंतप्रधान महोदय यांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं मीटिंग झाली. सदर मीटिंग करता माननीय आयुक्त, माननीय महानगर आयुक्त, पुणे महानगर विकास प्राधिकरण, व्यवस्थापकीय संचालक महामेट्रो आणि इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. माननीय राष्ट्रपती भारत सरकार या दिनांक दोन सप्टेंबर ते तीन सप्टेंबर पुणे दौऱ्यावर आले असता त्यावेळी पुणे शहरातील व्ही I P जाणे येण्याच्या मार्गावर रस्त्यावर बरेच खड्डे असल्यानं सदर कार्यालयाने नाराजी व्यक्त केलेली आहे. तरी माननीय पंतप्रधान महोदय यांचा सत्तावीस सप्टेंबर रोजी पुणे दौरा असल्यानं व्ही व्ही I P जाणे येण्याच्या मार्गावर तसेच मेट्रोचं काम चालू असलेल्या ठिकाणी रोडची डागडुजी करून रोडवरील राडारोडा काढून खड्डे बुजवून रस्ता सुस्थितीत करून घेण्यात यावा. म्हणजे राष्ट्रपतींच्या दौऱ्यामध्ये सुद्धा खड्डे पड जाणवले आणि त्याची नाराजी थेट राष्ट्रपतींच्या कार्यालयाकडून कळवली जाते आणि मग पुण्यातल्या खड्ड्यांबद्दल चिंता व्यक्त केल्यानंतर ते फेक नॅरेटिव्ह आहे असं वाट वाटत असेल तर त्याला काय म्हणायचं? त्यामुळं तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, पुण्यातला हा खड्डा नेमका काय सांगतो आणि जर राष्ट्रपतीच चिंता व्यक्त करत असतील तर पुण्यात खरोखर खड्डे आहेत की नाहीत याचं सुद्धा उत्तर द्या. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कालच्या घटनेनंतर हे अशा पद्धतीने एकतर सिंकहोलचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. अशा पद्धतीची सिंकहोल इतर शहरामध्ये इतर ठिकाणी निर्माण होऊ शकतात का? होत असतील तर त्याच्यातले धोके आपण आधीच ओळखले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीचा प्रतिसाद, म्हणजे अशी एखादी घटना घडल्यानंतर सुद्धा तुम्ही फारसं आश्चर्यचकित वाटून घेऊ नका. आधी तुम्हाला कळलं पाहिजे की तो रस्ता कुठला आहे, तो महानगरपालिकेचा आहे की नाही, सरकारी हद्दीतला आहे की नाही, आणि जर नसेल तर तुम्ही काहीच प्रश्न विचारू नका. अशा पद्धतीचं जे एक उत्तर दिलं जातंय त्याच्याबद्दल खरोखर विचार करण्याची वेळ आहे.